उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गजानन वाघ यांच्या मार्गदर्शनात जळगाव जामोद तालुका प्रमुख संतोष दांडगे यांच्या नेतृत्वात जळगाव जामोद तालुका शिवसेनेच्या वतीनं दिनांक एकतीस जुलै रोजी उपविभागीय अधिकारी यांना सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये सततचा पाऊस, त्यामुळे झालेली अतिवृष्टी आणि महापुरामुळे झालेले शेतकऱ्यांच्या जमिनीचं नुकसान, झालेली नापिकी, अतिवृष्टी आणि खरडून गेलेल्या जमिनीच्या शासकीय मदतीपासून वंचित असणाऱ्या शेतकऱ्यांना शासकीय मदत देण्यात यावी या मागणीसाठी निवेदन देण्यात आलं. निवेदन देतेवेळी शिवसेना प्रमुख गजानन वाघ, उपजिल्हा प्रमुख तुकाराम काळपांडे, तालुका प्रमुख संतोष दांडगे, विधानसभा संघटक भीमराव पाटील, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख मुस्ताक भाईजान, उपतालुका प्रमुख पुंडलिक पाटील, शहर प्रमुख रमेश ताडे, उपशहर प्रमुख चांद कुरेशी, विशाल पाटील, संकेत रहाटे, संतोष डब्बे, सुभाष माने, अत्ताउल्ला खान, तस्लीम पठाण, सय्यद रहीम, सुधीर पारवे, राजू बुटे, शेरसिंग सोळंके, कार्तिक राऊत, शेख शरीफ, अर्जुन सोनोने, कैलास बघे, श्रीकृष्ण मानकर, पांडुरंग उगले, प्रमोद रोजतकार, किसन मिरगे, युवराज देशमुख, लक्ष्मण ढगे यासह संपूर्ण तालुक्यातील शिवसैनिक यावेळी उपस्थित होते.
तालुका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी माननीय महसूल उपविभागीय महसूल अधिकारी जळगाव जामोद यांना आम्ही या ठिकाणी एक निवेदन सादर करत आहे की मागील वर्षी दोन हजार तेवीस चोवीसला सततची सततचा पाऊस आणि जी नापिकी झाली होती, म्हणजेच अतिवृष्टी झाली होती, त्या अतिवृष्टीचा जो मोबदला आहे तो संपूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांना मिळालेला नाही. बऱ्याच शेतकऱ्यांनी के वाय सी केल्या तरीही त्यांच्या बँक खात्यामध्ये मदत अद्यापपर्यंत आलेली नाही. बऱ्याच शेतकऱ्यांची नावं यादीमध्ये अजूनपर्यंत समाविष्ट झालेली नाही. त्या अनुषंगाने आम्ही आज या ठिकाणी हे निवेदन देत आहोत की माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांनी याच्यात लक्ष घालावं आणि तहसीलदार यांना त्या ठिकाणी सूचना करावी आणि जे लोक शेतकरी या ठिकाणी वंचित राहिलेले आहेत त्या सर्वांची नावे त्या यादीमध्ये समाविष्ट करून सर्वांना मदत मदत मिळ मिळाली पाहिजे अशी या ठिकाणी आमची मागणी आहे. आणि माननीय तहसीलदार जळगाव जामोद यांनी सुद्धा या या बाबीकडे गांभीर्याने लक्ष घालावे. त्यांचे जे लक्ष आहे ते इतरत्र गोष्टीकडे जास्त आहे. बऱ्याचशा शे लोकांच्या तालुक्यातील समस्या आहेत. शासनाचं एक धोरण होतं की जे घरकुल निवासी आहेत त्यांना पाच ब्रास रेती मोफत देण्याचं, परंतु या तालुक्यामध्ये बहुतांश नव्याण्णव टक्के घरकुल लाभार्थ्यांना मोफत रेती मिळाली नाही. तहसीलदार साहेबांकडे ते लाभार्थी सुद्धा बरेच दिवसापासून चक्र मारित आहेत आणि ते लोक त्या लाभापासून वंचित आहेत. बऱ्याच प्रमाणात या तालुक्यामध्ये अवैध उत्खनन चालू आहे. भूदानची जी शेती आहे ते फार मोठ्या प्रमाणात उकरल्या जात आहे. लाखो ब्रास भूदानची शेती ही तिचं उत्खनन होऊन ती वेगवेगळ्या ठिकाणी त्याचं ते गौण खनिज स्थलांतरित केलं जात आहे. तर माननीय तहसीलदार यांनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि जे शेतकरी वंचित आहेत त्यांना या लाभा लाभ लाभ मिळवून देण्यात यावा. अन्यथा तालु जळगाव जामोद तालुका शिवसेनेच्या वतीने माननीय तहसीलदार जळगाव जामोद यांच्या विरोधात यापुढे उग्र आंदोलन छेडण्यात येईल असे या ठिकाणी मी नमूद करतो.